शो तुला दिसलं? अरे येत आहे का शंभू टेबल खाली? यो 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 यो, चाल ये बाहेर. आंघोळ करायची तिथं जाऊन लपला का बामटे? शिव, तुला शंभू दिसला का?
नाही.
नाही नाही दिसला ना?
नाही.
कुठं गेला गाडी तो? टेबल खाली कुठं आहे का?
कुठं? याच्यात बी नाही.
नाही. मम्मी आली, जाय गायला आंघोळीला घेऊन. पळ, आंघोळ करून घे छान छान.
चाल.
छान छान आंघोळ करून घे.
चाल.
पळ लवकर, जीवावर नका येऊन दे. पळ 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 पळ.
चाल रे.
काय तिथं?
शंभू चाल.
हां, कुठला पुरायला पाहिजे उशी मागं. पळ लवकर.
शंभू नाही चालणार तुला नऊ नऊ नाही करायची, नाही करायची.
उशी मागे लागतोय. फटके देऊ.
घे घे याला, धर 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 धर. पळ, आंघोळ करून घे छान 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 आंघोळ करून घे. जाय का दीदी त्याला घेऊन आंघोळीला.
घे ग याला, घे मम्मी याला. धरलं. मग नाव नाव करतो.
सोड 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 शिव, सोड.
आंघोळ करशील? उसला भाऊशी लाई घुशी कोणी लपलेलं. तू मारशील मला? मारशील? मारशील का? मारशील? पाहतो नुसतं मारतो. मारशील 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 मला मारशील मारशील. फटके द्या, फटके द्या मला. मारतो, आंघोळ नाही करत.
शंभू आंघोळ करतो ना भाऊ? हा, आंघोळ करतो का? हे आंघोळ करतो ना? आंघोळ करतो ना? शिव इकडे याला घेऊन जाय आंघोळीला बुरशाला.
चालतो, लवकर चाल. नुसतं रडतो.
अंकल आहे ना बरं का हो.
ती दीदी ती ती
तुम्ही जर यायचे.
नव नव नाही करत ना तू?
आज इकडे.
नव नव करशील ना? काढती काढती.
राहू दे शिव, तुला राहू दे, तुला का छान दिसतं ते, तुला छान दिसतं ते.
नव नव कर. नव नव करतो, करतो नव नव.
नो नो करला, नो नो करतो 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 करतो. पैलवान आहे तू. ते बघ पप्पा शूटिंग काढते, लवकर नव कर, नाहीतर तू सगळे असल.
कुस्ती खेळ बरं, कुस्ती कशी खेळते कुस्ती? हं, हं. व्यायाम नाही, व्यायाम नाही, कुस्ती कुस्ती असं. हां, दर दीदीला, दीदीसोबत खेळ, दर दीदीला.
नको, नाही करची, नाही करची.
लजीवार येऊ राहिलं त्याच्या.